कुंभ राशी, तुम्ही 16 तारखेपासून तुम्ही आनंदाने नाचू लागाल. दाही दिशांनी आनंदच आनंद. कधीकधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवनरेषाच नवीन होते. कुंभ राशींच्या जातकांसाठी 2025मध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आले आहे. विशेषतः साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक संघर्षाचा सामना करत होता. पण ब्रह्मांड तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होतं आणि आता 16 एप्रिल 2025पासून तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे, जिथे दोन मोठ्या बातम्या तुमचे जीवन बदलून टाकतील. कुंभ राशींच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलथापालथ आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येत आहे. विशेषतः 16 एप्रिल 2025पासून ग्रहस्थितीत असा अद्भुत बदल होतो आहे की तुमच्या डोळ्यात न कळत अश्रू येतील. पण हे अश्रू दुःखाचे नाहीत, तर अत्यानंदाचे आहेत आणि समाधानाचे असतील. चला पाहूया त्या कोणकोणत्या आहेत आनंदाच्या बातम्या. त्यातील पहिली आनंदाची बातमी म्हणजे अनेक वर्षापासून अडकलेली इच्छा पूर्ण होणार कुंभ राशींच्या जातकांची. ग्रहस्थितीचे विशेष रहस्य. 16 एप्रिलपासून बुध ग्रह कुंभ राशीत प्रवेश करतो आणि कुंभ राशीवर त्यांची पंचम दृष्टी होते. त्याचवेळी शुक्रग्रह मेष राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शोभत्व निर्माण करतो. ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील. तर कोणती आहे तुमची इच्छा, ती पूर्ण होईल. ज्या नोकरीसाठी वर्षभर तुम्ही वाट पाहत होता किंवा ती संधी अचानक तुम्हाला फोनद्वारे मिळेल. तसेच व्यावसायिक स्थैर्य येईल. नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन क्लायंट मिळतील. परदेशात जाण्याची संधी मिळेल. यासाठी तुम्ही वाट पाहत होता ती संधी तुम्हाला अचानक मिळेल. एखादा जुना लढा किंवा कोर्ट केस, प्रॉपर्टी विवाद, सरकारी नोकरी यावर अचानक निर्णय होईल आणि तोही तुमच्या बाजूने, त्यामुळे त्यातसुद्धा तुम्हाला विजयच होईल. तुमचे हृदय भरून येईल. जो संघर्ष सतत तुम्ही मन खचवत होता त्यावर अचानक समाधान मिळेल. मी इतकं सहन केलं पण शेवटी देवाने ऐकलं हे वाक्य न कळतपणेच मनातून निघेल. दुसरी आनंदाची बातमी, तुटलेली माणसं पुन्हा एकत्र येणार. कुंभराशींच्या लोकांसाठी 16 एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो, त्यामुळे त्यांचे कुटुंब, संबंध, घर आणि प्रेम यामध्ये पुनर्जन्म होण्याचा अनुभव आहे. म्हणजेच ज्याच्याशी भांडण झालं असेल, जे तुमच्या आयुष्यातून दूर गेले असतील, त्या व्यक्तीकडून फोन येईल, माफी मिळेल, हरवलेली मैत्री पुन्हा परत मिळेल. एकदा मनात अडी असलेली व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलेल. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावरचा विश्वास परत दाखवतील. लग्नात अडथळे आले असतील तर अचानक जमवून येईल. काहींना तर गर्भधारणेची आनंद वार्ताही मिळतील किंवा मूलजन्माची वार्तासुद्धा मिळू शकते.
हृदय हे फक्त रक्तपंप करणारा अवयव नाही, तर ते नात्यांची साठवण करणारे केंद्र असते. आणि जेव्हा त्याला पुन्हा असेच प्रेमाचा स्पर्श होतो तेव्हा अश्रू हे स्वाभाविकच असतात. हे सगळं का घडतं? साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील ही शेवटची जाणीव आहे, जिथे ग्रह तुम्हाला सांगतात, आता सगळे मागे टाका, नवीन अध्याय सुरू करा. आणि शनी तुम्हाला जेव्हा मिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरुची कृपा वाढत आहे. कुंभराशी ही महादेवाची म्हणजेच ब्रह्मदेवाची राशी आणि तुम्ही जे सहन केले ते वाया गेलं नाही. सर्व काळ तुमच्या कर्माची नोंद ठेवली गेली आहे. आता काय कराल? महत्त्वाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत. 1. कुंभराशींच्या जातकांनो, सकाळी 6 वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. 2. ज्याच्याशी नातं तुटलं आहे त्यांना माफ करा. ग्रह क्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात. 3. गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन, वही, पुस्तक दान करा. 4. शनिवारी काळे उडदाचे दान करा. शनीचा साजेसा उपाय. 5. एखादा 10 वर्षाखालचा मूल तुमच्यासमोर हसत असेल तर त्याचा चेहरा पहा, तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. आणि आता पाहूयात जगातील त्रिवार सत्य. कधी कधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबून शांत बसून डोळ्यातून वाहणाऱ्या आनंद अश्रूंना परवानगी द्यावी. कुंभराशी, तुमची तीच वेळ आता आली आहे. जग बदललं नाही, पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीचे लिखाण बदललं. कुंभराशी हे फक्त सुरुवात आहे. 16 एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरभरून टाकतील. तुम्ही खरंच रडाल, पण आनंदाने भावूक होऊन. असेच राशी भविष्य तुमच्यासाठी आम्ही वरचेवर घेऊन येत राहू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.